ही वस्ती, आपलं वस्ती. राम राम मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तुम्हाला नवीन आता मी दाखवतो आपलं, हे आपलं ऊस लागण आहे. तर ही मेथी आहे थोडी आपलं घरी खाण्यासाठी बायानं लावली त्या मेथी, कुठं भेंडी, नको कोथिंबीर. कोथिंबीर दिसते का? कोथिंबीर दाखव तुम्हाला. अद्भुत अद्भुत या. हे बघा आपली विहीर, हे बघा आपली विहीर आहे. आहे का विहीर आपली? ती आपली वस्ती, हे आपलं रान, हे आपली विहीर, हे आपली बघा विहीर आहे. नवीन पडले गेल्या वर्षी. तर हे ह्याला काय केले आम्ही, हे जे आहे ना अँगल, इथं इथं गिरका बसवायचा, मोटर सोडायला सोपं, म्हणून तसं केलं ते आम्ही. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे मित्रांनो. शेतकऱ्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. हे आपली विहीर नवीन आहे. तर बघा पाणी आज उपसलं आहे, पाणी लय वर होतं, पाणी इथं येतो, इथं होतं आहे का वरच्या पारीला ह्या साबणापाशी. मी रोज आंघोळ करतो विहिरीमध्ये. झरे बघा, एक वर्ष झालं पडून हिला. तुम्हाला झरे दाखवतो आता. हे बघा झरा, आडे होल आहे ते, आडे होल्यावरतीच पाणी आहे. ती पाईप लावायला पण झराच आहे बघा. आडे होल आहेत समजे, 18 होल आहेत, 18. पाण्याला आपल्या घरचंच आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर फोन करा. बघा दिसलं का झरा? साऱ्यात मोठा झरा ती समोरचा आहे बघा, आहे का?
आहे का जरी कसं येते पाणी? इकडे एक आहे बघा, अजून खाली आहे ते उघडी पडायचे तर तेव्हा तिथे उघडा पडला बघा, तेव्हा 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 दिसते का त्या पाण्याच्या शेजारी? हा, ही रिंग टाकली. इथनं वरील पाईपलाईन नेली. 50-60 फूट आहे पाणी. आता एवढं आहे पाणी, एवढं होतं बघा, एवढं पाणी होतं एवढं. हां हो, आली का? झाली मग, होऊ द्या. मोटर चालू झाली मग होऊ द्या, होऊ द्या, काय भरायला वेळ आहे त्याला. चालू केलं या विहिरीतलं पाणी, मला उपसून घेऊ म्हणजे रानाचा निचरा होते. तर बघा आपली विहीर आहे, एक वर्ष झालं पडून बरं का. पाणी आपलं घरचंच पाणी आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. ही गिरका आहे, पहिल्याच्या काळात होतं का आडाला शिंदून पाणी काढायचे, तसं याला मोटर सोडायला केलं आम्ही. इथं गिरका टाकायचा, गिरका टाकला की मोटर इथनं सोडता येते आपल्याला. दोघं जरी म्हणलं तरी काय अडचण नाही, सोडू शकते मोटर. ही इथं आपली एक बोर आहे, त्या पत्र्याच्या खाली बोर आहे आपली, तिला बी आहे पाणी चांगलं, 1.5 इंच पाणी आहे. हे आपण आंबी लावली ती, इथे एक लावला आंबा, केळी झाड आहे का गुडीन लावले बघा, इथे एक आंबा आहे. ह्या आपलं पाटाच्या कडेने लावलं, बांधाच्या कडेने आपलं रान आंबे लावून टाकले, म्हणलं खायला येते कधी काही नाही ते. हो, कोथिंबीर आपल्या घरी खायला भाजीपाला लावली. मेथी जळते बघा पाणी वाचून, कोथिंबीर बघा, वांगी लावली ती, वांगी बिंगी लावली ती बघा. होय, शेवटचा आंबा
लय गरमाट आहे ऊन बी लय.
होय ना, झाड आपलं शेवटचा. हे रस्ता आपला वर यायला.
हो.
हे आपलं घर आहे का? हे अंजे.
हा हो, लय अंगाच्या. नाही गेली ते लोक.